ठाणेकरांनी आजवर आपल्या समस्या एकमेकांशी वाटून घेतल्या.
नाही, संपूर्ण महाराष्ट्रच आता ठाकरेमय झाल्याचं चित्र आहे.
आणि एकनाथ शिंदे ठाण्याचा एक नंबर चोर, त्याचा पोरगा, तो भस्के बिस्के सगळे.
तोपर्यंत प्रशासनाला जाग येत नाही तोपर्यंत मोर्चे काढलेच पाहिजे.
की आम्हाला स्वतःचं धरण पाहिजे. एवढं मोठं ठाणे शहर आहे पण आम्हाला धरण नाही.
आम्हाला पाण्याचा आणि कचऱ्याचा खूप त्रास आहे.
भ्रष्टाचाराच्या मागे कोण आहेत? ते हेच अधिकारी आहेत.
लोकांच्या भावनेशी काही देणं घेणं नाही. यांना आपल्या सात पिढ्यांचा उद्धार करून घ्यायचा आहे.
नाही, संपूर्ण महाराष्ट्रच आता ठाकरेमय झाल्याचं चित्र आहे. सगळ्या महानगरपालिकेमध्ये अशाच पद्धतीने संयुक्त मोर्चे महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा शिवसेना असेल याच्या माध्यमातून काढले जातील. जवळपास सर्वच महापालिकांमध्ये हीच परिस्थिती आहे. झालेली रस्त्यांची चाळण असेल आणि भ्रष्टाचाराने गाठलेलं टोक असेल, आरोग्य व्यवस्था असेल किंवा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, या संदर्भातला हा निषेध मोर्चा आज ठाकरे ब्रँडच्या माध्यमातून ठाण्यामध्ये रस्त्यावरती जाताना दिसतो. धडक देईल की नाही माहिती नाही, पण ठाकरे नावाचं काय भय असतं हे मात्र या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला नक्की कळेल.
हा मोर्चा हा ठाण्यातला जो अन्याय चाललेला आहे त्याच्या विरोधात आहे, दम झापट आहे आणि जे लोकांना त्रास देण्याचा प्रकार चालू आहे आणि प्रशासनाचा जे सगळं मनमानी कारभार चाललाय त्याच्यावर हा मोर्चा आहे.
सर्वांना समजलं पाहिजे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना एकत्र येऊन काय दणका जो देईल तो पूर्ण महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ. हा धडक देण्यासाठीच हा मोर्चा निघालेला आहे आणि त्या मोर्चाबद्दल आम्ही पूर्ण विश्वास आहे मला या मोर्चावर.
मोर्चाचा भयानक मोर्चा आहे मोठा आणि एकनाथ शिंदे ठाण्याचा एक नंबर चोर, त्याचा पोरगा, तो भस्के बिस्के सगळे ते शिवसैनिक नाहीत, चोर बस चोर लोक आहेत सगळे.
तोपर्यंत प्रशासनाला जाग येत नाही तोपर्यंत मोर्चे काढलेच पाहिजे. जर प्रत्येकाचा जीव जाणार असेल तर अर्थ नाही ना.
आपण लोकशाही राज्यामध्ये राहतो आणि ठाणे महानगरपालिकेमध्ये लोकशाही राहिलीच नाहीये, कारण टेंडर अशा लोकांनाच दिले जातात की त्यांच्या त्यांच्यातले लोक असतात. ब्लॅकलिस्टेड केले तरी पण त्यांचं दुसऱ्या कंपनीच्या नावाने टेंडर असतं. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाचं 480 कोटीचं टेंडर आता नवीन काढलंय. दुरुस्ती काय करतात माहीत नाही. रस्त्यावरती जीव जात आहेत. ही प्रतिकृती आहे. एखाद्या 18 बळी गेलेले आहेत ट्रॅफिकमुळे, खड्ड्यांमुळे. त्याच्यामध्ये एका चिमुकलीला तिचा जीव गमवावा लागला. आता त्या चिमुकलीने आता जीवन सुरू केलेलं तिला तिचा अंत झाला. याला जबाबदार कोण? रस्ते बांधणारे, रस्त्याचे टेंडर काढणारे, अधिकारी वर्ग की प्रशासन वर्ग की ज्यांनी तो निधी पुरवला ते? शेवटी मला असं बोलायचं आहे की प्रशासनाने या सगळ्या जबाबदाऱ्या घेऊन, स्वीकारून, स्वतः राजीनामे देऊन नवीन सरकारला तिथे पाचारण केलं पाहिजे आणि ज्या चुका झाल्या असतील तुमच्याकडनं त्या दुरुस्त करून घेऊन नवीन लोकांना संधी देऊन त्या पूर्ण केल्या पाहिजेत.
आम्ही गृहिणी आहोत, आम्हाला गृहिणीला पाण्याची खूप समस्या आहेत. मेन म्हणजे आपल्याला हक्काचा स्वतःचा धरण नाही, तर आम्हाला प्रशासनाला हे सांगायचं की आम्हाला स्वतःचं धरण पाहिजे. एवढं मोठं ठाणे शहर आहे पण आम्हाला धरण नाही.
ते भ्रष्टाचार करतो त्याबद्दल काय सांगाल?
भ्रष्टाचार काय, सगळीकडेच भ्रष्टाचार चालू आहे. अनधिकृत बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे वस्ती वाढतात, वस्ती वाढतात, त्यात पाण्याची सोय कमी आहे, त्याच्यामुळे पाणी टंचाई निर्माण होते.
सरकारच्या खिलाफ आम्ही आंदोलन करत आहोत. आम्हाला खूप त्रास देत आहे ही सरकार आणि पाण्याचा मुंब्रा स्पेशल, मी मुंब्रामधून आलेली आहे. आम्हाला पाण्याचा आणि कचऱ्याचा खूप त्रास आहे आणि काय म्हणजे काही लेटर द्यायचं, काही ड्राफ्टिंग करायची ते ऐकतच नाही आहे. म्हणून त्यांना हे सांगायचं आहे की आम्ही असे सहन करणार नाही काही अन्याय आणि याविरुद्ध आम्ही आवाज उठवणार आणि तेच आम्ही करत.
भ्रष्टाचाराच्या मागे कोण आहेत? तर हेच अधिकारी आहेत. हे ठाणेकरांच्या समोर आणण्यासाठी हा आजचा मोर्चा आहे. मोठे मोठे जे कॉन्ट्रॅक्ट आहेत त्याच्या मागे अधिकारीच आहेत. तुम्हाला पुढच्या काळात कळेल, एक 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 स्टेप बाय स्टेप आम्ही सगळं बाहेर काढणार आणि ठाणेकरांच्या समोर ठेवणार आणि ठाणेकरांना जो आपला ठाण्याचा नक्की आरसा काय तो दाखवणार की नक्की ठाण्यात चाललंय काय, हे आम्ही लोकांना दाखवणार.
हा मोर्चा ठाण्याने आजवर कधीही न पाहिला असा हा मोर्चा घडणार आहे. पुढच्या काहीच वेळामध्ये सबंध ठाणेकर रस्त्यावर उतरणार. हा सबंध परिसर हा भूतो न भविष्यती एवढी गर्दी या परिसरात असणार आणि ती गर्दी फक्त यासाठी असणार कारण ठाणेकरांनी आजवर आपल्या समस्या एकमेकांशी वाटून घेतल्या, प्रशासनाशी बोलायची काही त्यांनी हिंमत केली नव्हती. पण आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, शिवसेना असेल, या दोन पक्षांच्या मार्फत त्यांना हे व्यासपीठ मिळाले. आपल्या समस्या प्रशासनाच्या, म्हणजे आता मी जर माझ्या भाषेत जर बोलायचं तर कानपाडात प्रशासनाच्या मारण्यासाठी, वैचारिक कानपाडात प्रशासनाच्या मारण्यासाठी आज ठाणेकरांना ही संधी मिळालेली आहे. तुम्हाला धर्मवीर, तुम्ही जर हा भाग एक चित्रपट जर पाहिला असाल त्यात तुम्हाला धर्मवीर दिघे साहेबांचा एक प्रसंग दाखवण्यात आलाय, ज्यामध्ये दिघे साहेबांनी एका नगरसेवकाला चापकाने फोडलेला आहे, बरोबर. आणि तो वर्णन असं आहे की त्या नगरसेवकाची पहिली टर्म होती आणि त्या पहिल्या टर्म मध्ये त्याच्याकडे गाडी आली होती. अशा प्रकारची गाडी कधी धर्मवीर दिघे साहेबांकडेही नव्हती. दिघे साहेबांनी त्याला विचारलं, कितवी टर्म रे तुझी? साहेब पहिलीच टर्म. आणि पेढे खा, असा हा प्रसंग आहे, आठवा तुम्ही. त्यावेळेस धर्मवीर दिघे साहेबांनी त्याला चापकाने फोडलाय. मग आज दिघे साहेब जर असते, तुम्ही दिघे साहेबांसोबत काम केलेली माणसात, आज दिघे साहेब जर असते तर ह्यांना चापकाने नाही, यांना कशाने फोडला असता तुम्ही मला सांगावं, फोडला असता की नाही? आज त्याच प्रशासनाला, त्याच मुजोर प्रशासनाला तेच आसूड ओढण्यासाठी आज शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाण्याच्या रस्त्यावर उतरली आहे. आणि हा पहिला मोर्चा हा आम्ही शांततेत करतोय. ह्या मोर्चाला ठोक मोर्चा होऊ द्यायचं नसेल तर प्रशासनाने त्याची काळजी घ्यावी. ठाण्याचा भ्रष्टाचार, ठाण्यातल्या सर्व लोकांना जे अंमली ठाण्यातल्या युवकांना अंमली पदार्थांच्या विळख्यात घातलं जात आहे, त्या सर्व गोष्टींना, ठाण्याच्या ट्रॅफिकला, ठाण्याची पाण्याची समस्या, कचऱ्याची समस्या आणि भ्रष्टाचार सगळ्यात पहिले, हे वेळीच थांबवा. आम्हाला गृहीत धरू नका. आम्ही तुम्हाला वर बसवू शकतो ना, आम्ही तुम्हाला खाली सुद्धा गाडू शकतो. आम्ही जर ठाणेकरांनी ठरवलं ना, यांना यांच्या घरातही बसवू शकतो. त्यामुळे वेळीच सावध व्हा. या मदमस्त सत्ताधाऱ्यांना आम्ही सांगतो, वेळीच सावध व्हा आणि हे थांबवा. यासाठी आजचा हा मोर्चा आहे.
थोड्याच वर्षांमध्ये जय महाराष्ट्राच्या बदली केमछो म्हणायची वेळ येईल का?
येऊ शकतो. जोपर्यंत, बरोबर म्हणाल्या, पण जोपर्यंत शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या आम्ही कडवट मराठी बाण्याचे पक्ष जोपर्यंत या महाराष्ट्र, बघा आमचा कुठल्याही भाषेला, धर्माला, पंथाला, प्रांताला विरोध नाही, पण माय पहिली आणि मावशी नंतर. आमची मावशी जगावी आणि माय मरावं असं होऊ शकत नाही. ही माय पहिली जगली पाहिजे आणि ती माय माझी मराठी, माझी बाय बोली मराठी. तिच्यावर जर तुम्ही येणार, तिच्यावर तुम्ही नख लावणार तर तुम्हाला ते चापकाचे ना आम्ही कसले कसले हंटरचे फटके देऊ ना सरकारला, वैचारिक हा वैचारिक ते फटके आम्ही बरोबर देऊ.
भ्रष्टाचाराच्या संदर्भात हा सगळा मोर्चा, त्या संदर्भात काय सांगाल?
बघा, ठाणे महानगरपालिका ही वंदनीय दिघे साहेबांच्या विचारांनी अभिप्रेत असलेली ती ठाणे महानगरपालिका आम्हाला पाहिजे. तो काळ वेगळा होता. दिघे साहेबांचा काळ पहा, बाळासाहेबांचा काळ पहा. हे जे गडकरी रंगायतन आपण इथे पाहत आहात ना, हे गडकरी रंगायतन एका सभेमध्ये बाळासाहेबांना एक चिठ्ठी आली होती खालून सभेतनं, साहेब तुमची सत्ता जर आली तर आम्हाला एक नाट्यगृह मिळेल का? आणि ती चिठ्ठी सर्वसामान्य ठाणेकराची होती. बाळासाहेब म्हणाले, दिलं तुम्हाला, माझी सत्ता घेऊन या, तुम्हाला एक नाट्यगृह मिळेल. आणि हे गडकरी रंगायतन त्यावेळेस उभं राहिलं होतं. हे बाळासाहेबांची देण आहे. या बाळासाहेबांची देण असली ती पाटी कोनशिला ती सुद्धा एका कोपऱ्यात फेकून दिली होती, कारण त्याच्यावर बाळासाहेबांचं नाव होतं ना. हे बघा, याला इथून सुरुवात होते. हे सगळं बाळासाहेबांनी शिवसेनेने घडवलेलं आहे, यांची देण नाहीये. भ्रष्टाचारामध्ये आज ठाणे महानगरपालिकेचं नाव महाराष्ट्रातल्या सर्व महाराष्ट्रातलं मी काय सांगतोय, या देशातल्या महानगरपालिकांमध्ये एक नंबरला. 3000 कोटींचा भ्रष्टाचार तिथे त्या टनलमध्ये काढला, जो ठाणे बोरिवली टनल 3000 कोटी कोर्टाने स्वतः काढला तो. 3-3 हजार कोटी, 336 कोटींचा तुमचा लेखापरीक्षण अहवालच नाही. 336 कोटी कुठे मुरले हे आजवर कळलंच नाही ठाणेकरांना. मग ह्याचे जर आम्ही प्रश्न विचारले तर आम्ही देशद्रोही, आम्ही मराठीद्रोही, आम्ही हिंदूद्रोही, अजून काय काय आरोप लावतील माहिती नाही मला. मग मला सांगा, हे प्रश्न विचारायचे नाही, मग ह्यांनी आम्ही हे प्रश्न विचारले, यांनी कटंगे वटंगे काढायचं, यांनी याची त्याची हत्या काढायची, यांनी गायीची हत्या काढायची. चांगल्या प्रश्नांवर बोललं गेलं पाहिजे नाही यांना. तुम्ही फक्त असे असे अडकत राहा, भ्रष्टाचाराचं नाव नाही काढायचं आणि भ्रष्टाचारातून यांनी स्वतःची पुढच्या पिढ्या घडवून घ्यायच्या. हे चाललंय ठाण्यामध्ये सध्या.
हे जे सरकार आहे हे असंवैधानिक सरकार आहे, हे मताची चोरी करून आलेलं सरकार आहे. म्हणून या सरकारला लोकांच्या भावनेशी काही देणं घेणं नाही. यांना आपल्या सात पिढ्यांचा उद्धार करून घ्यायचा आहे. म्हणून हे मनमानी कारभार करून जनतेला वेठीस धरत आहे. म्हणून आता जसं अनिलजीनं सांगितलं, आम्ही यांना कुठल्या कुठल्या प्रकारचे कोडे मारू तर त्याचा त्यांनी विचार केला पाहिजे, एवढं मी आपल्याला सांगतो.